नमस्कार मैत्रिणी, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्हिटी टीम चॅनलमध्ये. तर पहा, आज मी पेरूपासून तुम्हाला जबरदस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी तोंडाला पाणी सुटणारं आणि आरोग्यदायक आहे. बऱ्याचशा पोटाचं बिमारी तुमची दूर होणार. पेरू खाल्ल्यामुळं बरंचसं तुमचे कॅल्शियम वाढणार, भरपूर काही रोगांवर प्रतिकार करणार आहे पेरू आहे. हा फळ असा मस्त आहे ना, नक्कीच तुम्ही ह्याची रेसिपी बनवून खा. खूप छान रेसिपी अशी तोंडाला पाणी सुटण्याजोगी आहे. नक्कीच तुम्ही बनवा आणि कधी पाहिली नसणारे नक्कीच पहा. आता नवीन माझी रेसिपी आहे ही. तर पहा तुम्ही, आता मी हे पेरू घेतलेला आहे आणि हा पेरू असा स्वच्छ धुवून घेतला पहिला, नंतर असे तुकडे करायचे त्याचे. असं हा पेरू आतमध्ये लालवाला पेरू आहे. तुम्ही दुसरा पण पेरू, गावरान पेरू असतो तो पण घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हा पण घेतला तरी चालेल, तो पण घेतला तरी चालेल. पेरू तिथून एकच आहे. पण हा बघा, हे बी आहे ना, हे बी सर्व मी काढून टाकणार आहे. ह्याचं पूर्ण बी काढायचं, नंतर रेसिपी बनायची. हे काढलेला आहे ना, ते पण आपल्याला खाण्यासाठी उपयोगी पडणार आहे आत्ता. आणि बी रेसिपीमध्ये टाकायचं नाही फक्त बी, नाही तर बीचा गर आहे ना तो खाल्ला तरी चालेल. आता म्हणजे बाजूला ठेवते मी, खाऊन टाकायचा तो आपल्याला असाच कच्चाच. तर पहा तुम्ही आता हे सर्व काढून घेतलेले आहे बघा मी. आता ह्याचं पण काढून घेते. ही रेसिपी ना खूप अशी तोंडी लावण्यासाठी किंवा अशी नुसती खाल्ली तरी खूप टेस्टी ती रेसिपीला. आपण पेरूपासून दुसरं काही बनवतच नाही तसं म्हटलं तर, फक्त खाण्याचा उपयोग करतो. पण हा पेरू ना आयुर्वेदामध्ये खूप औषधी आहे. पेरू खाल्ल्याने खूप काही खूप आपल्या शरीराला भेटतं. तर नक्कीच पेरूची रेसिपी का किंवा पेरू खात जा, खूप फायदा आहे याच्यात. तर असं लहान मुलांना कोणाला बोलता येत नसलं समजा, असं लवकर बोलती नाहीत लहान मुलं काही काही ना, तर त्यांना जर पेरू खायला दिलं ना, रोज रोज एक पेरू खायला दिला, ते लवकर बोलायला लागतील. म्हणजे कसं ते पोपटाला कसं आपण पेरू देतो, पोपटो मिठू मिठू बोलतो, तसं हे पेरूचं आहे. तर तुम्ही नक्कीच पेरूपासून ही रेसिपी बनवा आणि खा, खरंच चव येणार तोंडाला. आता मी हे किसणी घेतलेली आहे, मोठ्या किसणीने किसलेलं आहे, बारक्या किसणी नाही. आता हे झालेलं आहे माझं किसून, तर एका काचेच्या बाउलमध्ये मी ठेवते. पहा, अगदी सोपी आहे, पटकन होणारी पण आहे. तर ही पहा, आता हे बाउलमध्ये ठेवलं. इकडे मी ठेवलेलं आहे तडका फॅन आणि इथे एक पळीभर मी तेल ओतणार आहे.
तेल ओतल्यानंतर ह्याच्यात थोडंसं कमी होतं तेल पळीपासून जास्त, तर मी आता त्याच्यात टाकलेलं आहे अजून थोडंसं तेल, का की त्याला जरासं थोडं चमचमीत असलं तर छान होते रेसिपी. मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान फुलल्यानंतर जिरे टाकायची आपल्याला. तर मोहरी फुलत आलेली आहे तर जिरे टाकली मी, दोन्ही संगच फुलतील. छान फुलायला लागलेली आहे दोन्ही पण, मस्त फुललेली आहे. आता चांगला तांबूस रंग आलेला आहे जिऱ्याला आणि मोहरी तरंगली आहे. इथे लसूण आलं आणि एक मिरची घातलेली आहे. लसूण ठेचूनच घातला, आलं किसून घातलं होतं. आणि कोथिंबीर चांगली मूठभर टाकायची तडक्यामध्ये. हा तडका एकदम जबरदस्त बसला पाहिजे ना आपल्याला. खूप छान तडका बसणार आहे, छान सुगंध सुटलेला आहे तडक्याचा पण. इथं मी चाट मसाला टाकलेला आहे थोडासा, अर्धा चमचा, जास्त नाही. त्यांनी चटपटीत होते आपली रेसिपी म्हणून थोडासा चाट मसाला टाकला. आता बंद करून घेतलेला आहे गॅस. आणि ह्याच्यावर आता मी लिंबू घेतलेले आहे अर्ध, आणि अर्ध लिंबू आपल्याला ह्या पेरूच्या किसामध्ये पिळायचे. तर अर्ध लिंबू त्याच्यात बी असतं ते काढून टाकायचं आणि अर्ध लिंबू पुरेसं आहे आपल्याला एवढ्या ह्याच्यासाठी, एवढ्या पेरूसाठी. एकच पेरूचं बनवलेलं आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं. आता हा तडका आहे ना मस्त चांगली बसलेला, तो सोडून द्यायचा. अगदी छान तरसरीत मस्त तडका बसलेला आहे, छान अगदी तोंडाला पाणी सुटणार हा अशी रेसिपी आहे खरंच. तर हा तडका मस्त बसलेला आहे. तर 2 काट्याचे चमचे घेते मी, हा बाजूला ठेवते का चमचा आणि दुसरा काट्यावाले चमचे घेते आणि त्याने हलवायचे आपल्याला. तर हे पहा, आता काट्यावाले मी चमचे घेतलेलेच आहेत. थोडंसं मीठ टाकते पहिलं, नंतर काट्यावाले चमचे घेते. पहिलं मिठाचा वापर करते, नंतर मिक्स करायला बरं ना, नंतर घेते काटा. तर हे बघा, आता काट्यावाले चमचे मी काढलेलेच आहेत आणि हे दोन्ही हातात धरायचे चमचे आणि दोन्ही हाताने असं ते मग मिक्स करायचं मस्त. हे असं दोन्ही हाताने म्हणजे असं चमच्याने एकट्या फिरवण्यापेक्षा ना हे असं छान वाटतं आणि मिक्स पण होतं चांगलं. त्याच्यामुळे असं घ्यायचं काट्यावाल्या चमच्याने आणि मिक्स करायचं. हे छान मिक्स झालेलं आहे. ह्याचं नाव आता सांगते तुम्हाला. ह्याचं नाव आहे पेरूची कोशिंबीर. अगदी जबरदस्त लागते, खूप छान लागते. आणि ही मी हमेशा घरामध्ये बनवत असते, आमच्याकडे पुरतच नाही, एवढी पटापट खाऊन घेतात सगळेजण. नक्कीच एकदा बनवा. आणि हा पेरू खूप आरोग्यदायक आहे, म्हणून त्याच्यामुळं पेरू खात जा. अशा ना अशा पद्धतीने पेरू खाल्ला ना तर म्हणजे न खाणारी पण खातील. आणि ह्याला एवढी चव आहे ना ह्या कोशिंबिरीला, आपली काकडीची कोशिंबीर विसरून जासाल तुम्ही आणि ही कोशिंबीर खासाल. तुम्हाला वाटलं तर ह्याच्यात थोडंसं दही टाकलं तरी चालेल, पण दह्यापेक्षा हे असंच छान लागतं. तुम्हाला आवडलं तर टाकत जा दही, नाही आवडलं तर नका टाकू, पण फार छान आहे. काहीतरी वेगळे पण आहे रेसिपीमध्ये, तर नक्कीच पहा. कधी पाहिली नसणार तुम्ही अशी रेसिपी मस्त आहे, तर तुम्हाला आवडेलच ती रेसिपी. तर पहा, आवडली तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसं वाटते तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर. मैत्रिणींनो चला बाय, परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येते.